बल्लारपूर शहरातील महत्त्वाचा मार्ग असलेला रेल्वेच्या गोल पुलियाची वाहतूक मागील 15 दिवसांपासून बंद आहे. त्यामुळं येथील वाहतूक पूर्ववत सुरू करा अशी मागणी उलगुलान संघटनेचे अध्यक्ष राजू झोडे यांनी केली आहे. दरम्यान सोमवारी झोडे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी तहसीलदारांना निवेदनही दिले आहे. बल्लारपूर शहरातील वस्ती भाग हा अत्यंत महत्त्वाचा असून अर्धे शहर या ठिकाणी वास्तव्यास आहे. परिणामी मागील 15 दिवसांपासून गोलपुलियाची वाहतूक बंद करण्यात आली असून शाळकरी विद्यार्थी, अंत्यसंस्कारसाठी जाणारे नागरिक तथा लहान व्यावसायिकांना त्याचा मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. त्यामुळे तात्काळ हा मार्ग रहदारीसाठी खुला करावा, अन्यथा नागरिकांना सोबत घेऊन आंदोलन करण्याचा इशारा राजू झोडे यांनी दिला आहे.
12 तारीख पासून गोलपुलाचा काम अत्यंत संथ गतीनं आहे. रेल प्रशासन काम करताय का लोकांना त्रास देत आहे समजून येत नाही. 31 आतापर्यंत आज 29 तारीख आहे. 12 दिवसाचा काम एवढा संथ गतीनं असल्यामुळे माननीय पालकमंत्री साहेबांनी लगेच रेल्वेचा रस्ता मोकळा करू असं आश्वासन दिलं त्यांच्या छुटभैया पत्रकाराच्या माध्यमातून. परंतु आज एवढे दिवस लोटून गेले, अनेक लोक जे वस्तीतले बल्लारशाचा संपर्क तुटला आहे, ज्यामुळे जे दुसरी लाईन दिली आहे BTS ची लाईन, त्या BTSच्या लाईनमुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना वेगवेगळ्या त्रास होत आहे, लोक स्लिप होऊन पडत आहे आणि तिकडे रस्ताही खूप खराब आहे. म्हणून 31 तारीख पर्यंत जर रस्ता झाला नाही तर 31 तारीख पासूनच रेल रोको आंदोलन बल्लारपूर शहरातील सगळे सुजाण नागरिक मिळून करतील. हा गंभीर इशारा रेल प्रशासन आणि जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासनाने समजून घ्यावा.